एक छोटी मुलगी आपल्या दोन हातात दोन पेरू घेऊन उभी. तिची आई हसत हसत म्हणाली, बेटा, एक पेरू मला दे. तेवढ्यात तिने तो पेरू दाताने कुरतडला. तिची आई काहीच बोलली नाही. मुलीने दुसरा पेरूही दाताने कुरतडला. आपल्या मुलीची ही कृती बघून तिची आई नुसती बघतच राहिली व तिच्या चेहऱ्यावरील हसू गायब झाले. तेव्हा तिच्या लहानग्या मुलीने चिमुकले हात पुढे करून कुरतडलेल्या दोन्ही पेरूपैकी एक पुढे केला व म्हणाली, आई, हा घे, जास्त गोड आहे. आईच्या डोळ्यात पाणी आले. प्रत्येक वेळी आपले निष्कर्ष बरोबर असतीलच असं नाही. एखाद्याची कृती पूर्ण होईपर्यंत घाईघाईत निष्कर्ष काढून गैरसमज करून घेण्यापेक्षा ते गैरसमज दूर करण्यात आणि समोरच्याला समजून घेण्यातच मनुष्याचे हित असते. वडील देव आहेत. आईची माया धरणी मातेपेक्षाही महान आहे. आई वडिलाचे स्थान आभाळापेक्षाही उंच आहे. जगात कुणी कुणाला आपल्यापेक्षा पुढे गेलेला बघू शकत नाही, परंतु एक आईवडीलच असे आहेत की जे आपल्या मुलाला आपल्यापेक्षाही पुढे गेलेले पाहून आनंदी होतात. जग गरजेच्या नियमानुसार चालत असते. थंडीत ज्या सूर्याची वाट बघितली जाते, उन्हाळ्यात त्याच सूर्याचा तिरस्कार केला जातो. तुमची किंमत तेव्हा होईल जेव्हा तुमची गरज लक्षात येईल. मनाने इतके चांगले राहा की तुमचा विश्वासघात करणारा आयुष्यभर तुमच्याजवळ येण्यासाठी रडला पाहिजे. सत्य आणि स्पष्ट बोलणारा कटू वाटत असला तरी तो धोकेबाज कधीच नसतो, तो धोकेबाज कधीच नसतो. विश्वास नावाचा पक्षी एकदा उडाला की तो परत कधीच बसत नाही, परत कधीच बसत नाही. बिल गेट्सने कधी लक्ष्मी पूजा केली नाही, पण तो जगातला श्रीमंत व्यक्ती आहे. आईन्स्टीनने कधी सरस्वती पूजा केली नाही, पण तो जगामध्ये बुद्धिमान होता. कामावर विश्वास ठेवा, नशिबावर नाही. देवावर विश्वास ठेवा, पण अवलंबून राहू नका. स्वप्न असं बघा जे तुमची झोप उडवून टाकेल आणि एवढं यश मिळवण्याचा प्रयत्न करा की टीका करणाऱ्याची झोप उडाली पाहिजे, टीका करणाऱ्याची झोप उडाली पाहिजे. कधी कधी जीवनात इतके बेधुंद व्हावे लागते, दुःखाचे काटे टोचूनही खळखळून हसावे लागते. जीवन यालाच म्हणायचे असते. दुःख असूनही दुखायचे नसते, मात्र पाण्याने भरलेल्या डोळ्यांना पुसत आणखी हसायचे असते. नसीब नसीब म्हणतो आपण, पण तसं काहीही नसतं. कर्म करत राहिलं की समाधान मिळत असतं. हातावरच्या रेषेचं काय तसंही विशेष नसतं, कारण ज्याला हातच नसतात भविष्य तर त्याचंही असतं.
कुणी विचारलं, आयुष्यात काय गेलं आणि काय मिळालं? सरळ सांगा की जे गेलं ते कधीच माझं नव्हतं, जे मिळालं ते देवानं माझ्यासाठीच ठेवलं होतं. झाडू जोपर्यंत एकत्र बांधलेला असतो तोपर्यंत तो कचरा साफ करतो, पण तोच झाडू जेव्हा विखुरला जातो तेव्हा तो स्वतः कचरा होऊन जातो. त्यामुळे एकत्र राहा, एकत्र राहा. जगात करोडो लोक आहेत, पण तरीही तुम्ही जन्माला आला आहात, कारण देव तुमच्याकडून काही अपेक्षा करत आहे जी करोडो लोकांकडून पूर्ण होण्याची शक्यता नाही. स्वतःची किंमत करा, तुम्ही खूप मौल्यवान आहात. आयुष्यातल्या असंख्य समस्याची फक्त दोनच कारणं असतात. एक तर आपण विचार न करता कृती करतो किंवा कृती करण्याऐवजी फक्त विचारच करत बसतो, फक्त विचारच करत बसतो. धन्यवाद मित्रांनो. Priye Kavite चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा.